संतोष देशमुख हत्या प्रकरणातील व्हायरल फोटोमुळे आज बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. नेमकं प्रकरण काय आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 9 डिसेंबर रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. ह्या हत्येला जवळपास 90 दिवस उलटले आहेत. आज CIDकडून दोषारोपपत्र न्यायालयामध्ये दाखल करण्यात आले असून ह्या 1000 पानाच्या दोषारोपपत्रामध्ये कशा पद्धतीने संतोष देशमुख यांना मारहाण केल्याचे देखील फोटो आता समोर आल्याचे पाहण्यास मिळत असून हे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. संतोष देशमुख यांना कशा प्रकारे मारहाण झालेली आहे हे फोटो पाहिल्यानंतर अंगाला शहारे येतील अशा प्रकारे मारहाण केल्याचे हे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना पाहण्यास मिळत आहे. कशा पद्धतीने अमानुषपणे मारहाण केल्याच्या ह्या घटनेचा निषेध म्हणून आज बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. बीड जिल्ह्यातील सर्व शाळा महाविद्यालय बंद असणार असल्याची देखील माहिती समोर येत असून आज 4 फेब्रुवारी रोजी बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी याची देखील मागणी आता बीड जिल्ह्यातील सर्व जनतेतून होताना पाहण्यास मिळत आहे. सध्या सोशल मीडियावर संतोष देशमुख यांना कशा प्रकारे क्रूरतेने मारहाण केल्याचे फोटो व्हायरल होत असून हे फोटो पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू येताना देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. अत्यंत निंदनीय प्रकारची घटना असून ह्या घटनेतील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी देखील ह्या निमित्ताने आता बीड जिल्ह्यातील जनतेतून होत आहे. आणि आज 4 फेब्रुवारी रोजी संपूर्ण बीड जिल्हा बंदचे हाक देण्यात आले असून बीड जिल्ह्यामध्ये पोलीस बंदोबस्त देखील वाढवण्यात आलेला आहे. कारण ह्या फोटोकडे पाहून कुठेही अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता घेण्यासाठी देखील पोलीस प्रशासन सज्ज झाल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, ह्याचबरोबर मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा देखील देण्यात यावी अशी प्रमुख मागणी देखील आता समोर येताना आपल्याला पाहण्यास मिळत असून आज बीड जिल्हा बंदची पूर्णपणे हाक देण्यात आलेली आहे. अशीच अपडेट आम्ही तुम्हाला वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.